रक्षाबंधन हा सण भारतात सर्वत्र साजरा केला जातो. या दिवशी बहीण भावाला राखी बांधून आपल्या रक्षणाचे वचन घेते. अशाच पद्धतीने लांजातील न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थिनींनी दरवर्षी देशाच्या सीमेवर देशाचे रक्षण करणाऱ्या सैनिकांना राख्या पाठवतात. पाहूया या रिपोर्टमध्ये. रक्षाबंधन म्हणजेच भावा बहिणीचे अतूट नाते आणि हे नाते जन्मोजन्मी टिकवून ठेवण्यासाठी बहीण भावाला राखी बांधते. भाव ही या बंधनामुळे बहिणीची जीवनभर रक्षण करतो. अशाच पद्धतीने आज संपूर्ण भारतात जनतेचे रक्षण सीमेवर असलेले सैनिक करत आहेत आणि आपल्या कुटुंबांपासून शेकडो मैल दूर राहून देशाचं संरक्षण करत आहेत. अशा या सैनिकांना लांजा येथील न्यू इंग्लिश स्कूलतर्फे दरवर्षी हजारो राख्या व पत्र पाठवण्यात येतात.
आमच्या या संस्थेमार्फत, प्रशालेमार्फत वीस वर्षापासून या सीमेवर लढणाऱ्या जवानांच्यासाठी आम्ही राख्या पाठवतो. आमच्या विद्यार्थिनी, आमच्या भगिनी या ठिकाणी राख्या पाठवतात. वीस वर्षापासूनची आमची परंपरा आहे की जेणेकरून या ठिकाणी असणाऱ्या देशासाठी लढणारे आमचे जे जवान आहेत, या जवानांना या बहिणी निश्चितच त्यांचं मनोधैर्य वाढवण्याचं काम करतात. आणि अतिशय आनंद आम्हाला होतोय की आम्हाला या जवानांच्याकडून त्यांची उत्तरंसुद्धा मिळत आहेत. म्हणजे त्यांना त्यांचं मनोधैर्य निश्चितपणे वाढतं, त्यांचं धैर्य वाढतं आणि त्या यामध्ये निश्चितच आम्हाला पूर्णपणे आम्ही या सैनिकांना त्यांचं मनोधैर्य वाढेल असंच आम्ही या ठिकाणी आमच्या मुलांना सुद्धा आम्ही सांगत असतो.
या वर्षीही या विद्यालयात तीनशे विद्यार्थिनींनी एकत्र बसून पत्र लिहिली आणि या पत्रामध्ये त्यांनी देशाचे संरक्षण करणाऱ्या सैनिकांना धैर्य व सलामतीची प्रार्थना केली आहे. प्रत्येक सैनिकाला एक राखी एक पत्र अशा स्वरूपात पॅकेट पाठवण्यात आले. त्याचप्रमाणे गाथा शौर्याची अशा पद्धतीचा कार्यक्रम घेऊन या विद्यार्थिनींना शिक्षक स्वतः मार्गदर्शनही करतायत. देशाच्या सीमेवरील संरक्षणाबाबत आणि सैनिकांबद्दल संपूर्ण माहिती त्यांना देण्यात येते.
ते पाचवीपासून ते दहावीपर्यंत असल्यामुळे आपल्या मनातील अंतःकरणापासून त्यांना भावलेल्या आपल्या बांधवांच्या प्रती कृतज्ञता आणि त्यांच्या प्रतीचा कायमचा आदर या पत्राच्या माध्यमातून व्यक्त करत आहे आणि हेच खऱ्या अर्थानं त्यांना बळ मिळेल असं मला निश्चितपणे वाटतंय. आणि ही पत्र जेव्हा त्यांच्यापर्यंत पोहोचतील तेव्हा ते आमचे सगळे सैनिक बांधव या पत्रांचा आदर करून निश्चितपणे या लहान लहान मुलांना शुभेच्छा तर घेतीलच, पण त्याचबरोबर देशाचं संरक्षण करण्यासाठी अधिक सक्षमपणे उभे राहतील, कारण त्यांना निश्चितपणे वाटेल सगळे भारतीय आमच्या पाठीशी आहेत, त्यामुळे आम्हाला काळजी करण्याचं काही कारण नाही.
असे सैनिक आम आमच्यासाठी तिथे बलिदान देतात, आमच्यासाठी देशाचं रक्षण करतात, आपल्या देशबांधवांसाठी, आपल्या देशासाठी ते फार मोठा त्याग करतात. त्यांच्या या अवर्णनीय कार्याला माझा मनपूर्वक सलाम आणि त्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा.
या वर्षीही या विद्यालयातर्फे देशाच्या तीन बटालियनना राख्या व पत्र पाठवण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने fifty six A P O, eight Maratha Light Infantry यांचा समावेश आहे.
सैनिकांना राख्या पाठवते या एन सी सीच्या मुली आणि शाळेतले सर्व विद्यार्थी यांच्यामार्फत मी सैनिकांना कमीत पहिल्या पाचशेपासून सुरुवात केली राख्या पाठवायची. आता यावर्षी आम्ही दोन हजार राख्या आणि तीनशे पत्र सैनिकांना पाठवतोय की देशावरती सैनिक अहोरात्र मेहनत करून आपल्या देशाची सेवा करतात, त्यांना कुठेतरी एक चांगली सद्भावना निर्माण व्हावी. त्यांच्या मुलींबद्दल आपल्या बहिणी कुठेतरी आहेत आणि त्या आपल्याला आठवणीत राख्या पाठवतात. ते रक्षाबंधनसाठी पाठवलेल्या राख्याबद्दल त्यांना भाऊबीज म्हणून पैसे पण आपल्या मुलींना पाठवतात ते.
ह्या विद्यालयात पार पडलेल्या या कार्यक्रमाला मुख्याध्यापक नदाफ सर, पर्यवेक्षक Sirke sir, Sawant sir, Dinesh Kirtane sir, Wasurkar sir तसेच विद्यालयातील शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. शाळा कॉलेजांमध्ये कित्येक विविध कार्यक्रम पार पडत असतात, मात्र यासारखा वेगळ्या कार्यक्रमामुळे संपूर्ण जिल्ह्यात या विद्यालयाचं कौतुक केलं जाते. Bureau report, Konkan live, Lanja.